उत्तर प्रदेशमध्ये शाही जामा मशिदीचे सर्वेक्षण करताना हिंसाचार उफाळून आला आणि याचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. संतप्त जमावानं अनेक गाड्यांची जाळपोळ सुद्धा केली आणि यात दगडफेक आणि गोळीबारात चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. संतप्त जमावानं अनेक गाड्यांची जाळपोळ केली आणि चार जणांचा मृत्यू झालेला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार शाही जामा मशिदीचे सर्वेक्षण सर्वे होता आणि नेमकं काय घडलंय संभलमध्ये आपण वाचतोय. सर सर्वे करून झाल्यानंतर सर्वेच्या टीमवर जमावानं हल्ला केला. तीनही बाजूंनी जमाव आमने सामने आला आणि हिंसाचार उफाळला. संतप्त जमावाने अनेक गाड्यांची जाळपोळ केली. दगडफेक आणि गोळीबारात चार जणांचा मृत्यू झाला. पोलिसांकडून सात एफ आय आर दाखल झालेले आहेत. दोन हजार पाचशेहून अधिक गुन्हे दाखल झाले. संभल हिंसाचार प्रकरणी सीसीटीव्ही सुद्धा फुटेजेस समोर आले.